अद्वैत समोर उघड. नयनाला भीक मागताना संगीताने पाहिलंच. चोरीचा आळ घेतल्यानंतर कला अद्वैतच्या समोर अखेर सत्य उघड करते. राहुलही सोडून गेल्यामुळे नयनावर मोठा संकट ओढावलेले असते. तितक्यात तिची संगीताशी भेट होते. तर मंडळी, चला मग पाहूया लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत काय काय घडणार आहे ते.
कले.
आई.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सूरजकडून संगीताला कलाला दिलेली अट समजते आणि तिला मोठा धक्का बसतो. सरोज रागातच आबांना विचारते की माहीला सांगितलं होतं तरीही तिने आपल्या माहेरच्यांशी संपर्क ठेवला, त्यामुळे हिने माझ्या शब्दांचा मान राखला नाही, मग मी हिला घरात का ठेवू? तेव्हा संगीता याबद्दल आपल्याला काहीच माहित नाही, मी फक्त माझ्या कलाचा संसार पाहून जायचं ठरवलं होतं असं म्हटलं.
माझी अशी अट आहे की ह्या मुलीने तिच्या घरच्यांबरोबरचे सगळे संबंध तोडायचे.
संगीता सतत सरोजची माफी मागत असते. तेव्हा कला तिला मध्ये थांबवते आणि सरोजला म्हणते की तुम्हाला पोलिसांना बोलवायचं असेल तर खुशाल बोलवा, पण त्याआधी माझी आई अद्वैत रूम मध्ये कशी गेली याची चौकशी करा. माझ्या आईच्या गळ्यात हार दिसतोय, त्यामुळे तिला दोषी ठरवू शकत नाही. तेव्हा आबा मध्ये पडतात आणि संगीताला तुमच्या गळ्यात हा हार कसा असं शांतपणे विचारतात. त्यानंतर संगीता घडला प्रकार सर्वांसमोर सांगते.
अद्वैत, तुझ्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती.
त्यानंतर संगीता रडतच मोहिनीला सुद्धा खरं काय ते सांग अशी विनंती करते. त्यानंतर आबा मोहिनीला प्रश्न करतात. यावर मोहिनी सुद्धा हो मीच त्यांना तो हार गळ्यात घालून बघायला सांगितला, कारण त्या कालच्या आई आहेत, त्यामुळे त्यांचा सुद्धा त्यांच्या लेकीच्या वस्तूंवर हक्क आहे.
आता जे काय झालं त्याच्यामुळे तुला प्रचंड राग आलाय, मान्य. अरे पण नवरा म्हणून नाही, पण माणूस म्हणून काहीतरी गोष्ट असते ना.
पण मला माहित नव्हतं आपल्या घरात एका हारावरूनही एवढा मोठा ड्रामा होईल. तुम्ही सांगता की याही मंडळींनी छान वागायचं, मग आपण त्यांना त्यांची मुलगी एका स्टोर रूम मध्ये राहते हे सांगणार होतो का असा प्रश्न विचारते. संगीताला मोहिनीचे बोलणे ऐकून धक्का बसतो. तेव्हा कला म्हणते की इतका वेळ आम्ही सुद्धा सर्वांना हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्ही कोणीच ऐकून घ्यायला तयार नव्हता. तितक्यात राहुल तिथे येतो आणि घरात काय चाललंय असं गपचूप मोहिनीला विचारतो. कलाच्या आईची काहीही चूक नसताना अद्वैतने त्यांचा अपमान केला यासाठी आबा त्याला काय त्यांची माफी मागायला सांगतात. यावर कला सुद्धा म्हणते की आम्ही एक वेळी उपाशी राहू पण दुसऱ्यांच्या घरी चोरी करणार नाही.
अरे माणुसकीनं आपण परक्याला देखील हात देतो.
त्यानंतर कला आपल्या आईची देखील माफी मागते आणि तिला घरी जाण्याची विनंती करते. बाबांना मी बरी आहे असल्याचे सांग, पण पुन्हा कधीच या घरात येऊ नकोस असं रडतच आपल्या आईला सांगते. संगीताला देखील आपण या घरात आल्यामुळे सर्वांचं बोलणं ऐकून घ्यावं लागलं. ती त्यासाठी सर्वांची माफी मागते. माझ्या चुकीची शिक्षा माझ्या लेकीला देऊ नका असं म्हणून त्यांच्या पाया पडते. पण कला तिला आणि जाण्यास सांगते, अडवते आणि जाण्यास सांगते. संगीता तिथून निघून गेल्यावर कलाला मात्र फार वाईट वाटते. ती एकटीच रूम मध्ये जाऊन रडू लागते.
आणि ही तर तुझी, जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यात काय अर्थच नाही.
तर बाबा अद्वैतला सर्व दागिने कलाला द्यायला सांगतात. तर दुसरीकडे नैना मंदिरात भुकेली बसलेली असते. भूक अनावर होते, त्यामुळे ती देवाला चढवलेला प्रसाद गुपचूप खाते. पण तिला आणखीन भूक लागलेली असते, म्हणून ती बाहेर काही खायला मिळते का हे बघायला जाते. तितक्यात तिथे संगीता येते, पण दोघींचे एकमेकींकडे लक्ष नसते. संगीता चांदेकरांकडे घडल्या प्रकाराचा विचार करत असते. संगीता कलासाठी देवीकडे साकडं घालते. चांदेकरांच्या घरात कलाला सुनेचे स्थान मिळवून दे अशी प्रार्थना करते. नैना वडापावाच्या गाडीच्या इथे उभी असताना काही लोक तिला ओळखतात, तशी ती लगेच आपला चेहरा लपवते. नैनाला आपण मोठ्या संकटात सापडल्याची जाणीव होते. आपल्याकडे पैसे नाहीत या विचाराने ती हतबल होते.
सुनबाई, बरं वाटतंय ना मग? काय झालं, अशी एकदम चक्कर कशी आली?
संगीता मंदिराच्या इथे असलेल्या भिकाऱ्यांना दान धर्म करत असते. तेव्हा नैना तिथे जाते आणि पाठमोऱ्या उभ्या असलेल्या संगीताकडे पैसे मागते. संगीता नैनाचा आवाज ओळखते. मागे वळून पाहिल्यावर तिला मोठा धक्का बसतो. ती तिथे सर्वांसमोर तिच्या कानाखाली मारते. त्यानंतर ती नैनाला एका कोपऱ्यात नेते आणि 2 दिवस शेण खायला कुठे गेली होतीस असा जाब विचारते. दुसरीकडे कलाला अद्वैतने आपल्या आईचा केलेला अपमान सतत आठवतो.
आजोबा, चक्कर येणार नाही तर काय? त्यांनी कालपासून काय बी खाल्लेलं नाही.
तितक्यात अद्वैत आबांनी सांगितल्याप्रमाणे कलाकडे दागिने घेऊन जातो. तसेच उर्मटपणे तिची माफी मागतो. पण कला मला तुमच्या दागिन्यांना हातही लावायचा नाही सांगत ते घेण्यास नकार देते. पण अद्वैत तिचं काहीही न ऐकता ते तिथे ठेवून जातो.
तुम्ही हा हार गळ्यात का घातला?
तुम्ही म्हणलात म्हणून घातला ना हो ह्यो हार.
तू हा हार त्यांच्या गळ्यात घालायला लावला?
तर मंडळी, तुर्तास इतकंच. आपल्याला विश्लेषण आवडलं असेल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
मला माफ करा. तो परत ह्या घरात येऊ नका कधी.